नमस्कार मंडळी, सकाळ सकाळी निघालो मी चिंचवणी गावात कुळीत पेरायला. आणि हो, ही आपली लाईफ पार्टनर कायम सोबत, तिला चालू केलो आणि निघालो. आणि बाहेर पडलो तर काय मस्तपैकी कोवळं ऊन पडलेलं मस्त आणि थंड हवा सुटलेली. आणि हा आहे आमचा ट्रॅक्टर, यंदाच नवीन घेतलेला आम्ही. भाऊजींनी व्यवस्थित फाल लावून रशीने व्यवस्थित बांधून घेतले आणि ट्रॅक्टर चालू करून आम्ही शेतावर जायला निघालो. रस्ता बघा एकदम सुसाट आहे आणि ट्रॅक्टर तर काय हवेतच चाललेला आहे. आणि पुढे गेल्यावरती लागले आम्हाला पाकाडे. पाकाडे भेटले तर ट्रॅक्टर तर काय टुनुक टुनुक उड्या मारत चाललेला. आणि आम्ही थेट पोचलो शेतामध्ये. आणि हा बघा आजूबाजूचा परिसर मस्त हिरवागार. आणि इकडे बघा मस्तपैकी फोडून ठेवलेलं होतं कुळीत पेरून, फक्त बेर करायची होती आणि भाऊजींनी बेर करायला सुरुवात केली. थोड्या वेळानंतर मी घेतला ट्रॅक्टर हातामध्ये, कारण फोडायचं होतं, त्याच्यामुळे मी चालवाय घेतले. आणि बघा कसा टुन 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 उड्या मारते. बघता बघता शेवटचा झाला होता. भाऊजींनी नांगरून पूर्ण केला आणि आम्ही निघालो घराकडे. घराकडे जाताना सुद्धा ट्रॅक्टर काय थांबायचं नाव घेत नव्हता, उड्या मारत मारत घरी चालला होता. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.